गण्याचा ॲक्सिडेंट. भर चौकात ॲक्सिडेंट झाला. बुलेट 7-8 फूट फरफटत जाऊन गण्या आडवा तिडवा पडला. मोठा आवाज झाला. I I I I I I I गण्या ओरडला. 0 मिनिटात चौक माणसाने भरला. 4 गाई आणि 5 म्हशी पण थांबल्या. वळू कोण पडलाय याची त्यांना पण उत्सुकता होती. लागलं काय रे? मोडलं का काय? लय दुखतंय. कर आणि हिरोगिरी. ह्याला हल्लीची पोरं. पोरींच्या कॉलेजसमोरच कसं पडलंस रे? आयला लागलं हिथं तर त्याचं कुणाला काहीच नाही. I I I I I I I I. गण्या परत ओरडला. भर रस्त्यात आडवा पडून ट्रॅफिक जॅम केलेल्या गण्याला उचलून बाजूला करायला कॉलेजच्या 4-5 पुरी पुढं आल्या. त्यांना बघून गण्या के मनमे लड्डू फुटले. हो मावशी, सरा बाजूला. अंगावर पडला ह्यो तुमच्या तर तुमची हाडं शिल्लक राहायचे नाहीत. पोरीच्या मागनं 4 पैलवान पुढं आले आणि त्यांनी आल्हाद उचलून गण्याला गटारीजवळ ठेवलं. I I I I I I I I I. मनके लड्डू मनातच फुटून चकनाचूर झाल्यानं गण्या जोरातच कळवळला. मावशी म्हटल्यामुळं चिडलेल्या पोरी पुढं आल्या तशा फणकाऱ्यांना मागं परत कॉलेजात गेल्या. ट्रॅफिक सुरू झालं. रस्त्याच्या पार त्या कडेला जाऊन पडलेल्या बुलेटला पैलवानांनी आणून गण्याच्या शेजारी झोपवलं. रस्त्यातली गर्दी परत गण्याजवळ जमली. बुडाखाली बुलेट आली की अंगात मस्ती येते लोकांच्या. आता महिनाभर धरून बस म्हणावं तांगड्या काळ्यात. पब्लिकचं परत सुरू झालं. हे सरकारी भाड्यानं पोरगं एवढं कळवळायलंय आणि त्याची चेष्टा करताय सवय. नऊवारी नेसलेली ठसठशीत कुंकवाची एक दांडगी बाई गर्दी चिरत गण्याजवळ आली आणि वासकन बघ्यांच्या अंगावर ओरडली. निम्मी गर्दी लगेच पांगली. लागलं काय रे बाळ? आय ग, I I I I, वय काकी. हे बघ, हे शेजारीच घर आहे माझं. पाणी आणू का तुला प्याला? I I ग, I I I I I I I I. काय काकी, अगं एवढं जवळ घर आहे आणि नुसतं पाणी. I I I I I. चा ठेव, चा गुळाचा.
गर्दी फिस्सकन हसली. गण्या आता बरा आहे. घसरून पडून झालेल्या जखमांपेक्षा काकीने दिलेला मार जास्त ठणकतोय त्याला. आगाऊपणा लय नडतोय त्याला. असो, ते काय सुधरत नाही घ्या. गण्याचा ॲक्सिडेंट. लेखन पृथ्वीराज नलावडे. सौजन्य श्रीपाद घोलकर. वाचन दत्ता सरदेशमुख. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. 8329730186.